AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अमरावतीत प्रदीप मिश्रा यांची शिव महापुराण कथा, आमदार रवी राणा यांनी महापुराण कथेत घेतला सहभाग. परतवाडा येथे पंडित प्रदीप मिश्रा यांची शिव महापुराण कथा सुरू आहे. आज बडनेरा विधानसभेचे आमदार रवी राणा यांनी महापुराण कथेत सहभाग घेतला. यावेळी महाआरती करण्यात आली. आमदार राणा यांनी पंडित प्रदीप शर्मा यांचे आशीर्वाद घेतले. आगामी बारा मे पर्यंत ही शिव महापुराण कथा सुरू राहणार आहे. अमरावतीसह आसपासच्या जिल्ह्यातील व मध्य प्रदेशातील भाविक भक्त देखील या शिवमहापुराण कथा ऐकण्यासाठी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.